नमस्कार मित्रांनो, तुमचं एक नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही जाणार आहोत मेजर हाणायला वावरामध्ये. तर आज वावरामध्ये मेजर हाणल्याच्या बाद आम्हाला खिचडीचा कार्यक्रम आहे मित्रांनो. त्या बाद आम्हाला खिचडी करायची मेजर हाणल्याच्या बाद. तर आता बघा मित्रांनो, आम्हाला मिरची आणायला जायचं इथून. मिरच्या सापडत नव्हत्या कुठे, तर इथे सापडल्या एका जागी आम्हाला. हे बघा आता मिरची, आम्ही मिरच्या आणायला चाललो मित्रांनो. त्या तिकडं समोर दिसायला तिकडे मिरच्या आहेत बघा, हे ते समोर हे
हे लावून घे, लावून घे. नाही नाही, हे लावून घे, आपण तिकडून शॉर्टकट जाऊ डायरेक्ट. हे प्रकारचा
मित्रांनो आमची निसर्ग हॉटेल.
नाही, आम्ही गाव ते गाव जमिनीवर गाव आहे ते.
हे बघा आता हे आमचे आचार्य आहेत. खिचडीचा कार्यक्रम चालू आहे.
अण्णा बोलता काय नाही? गावरानी खिचडी आहे.
आम्ही बेड हाणले पण मित्रांनो बेड कडका गेलो नव्हतो, त्यामुळे व्हिडिओ काढलेला नाही. तर मग आता
माझा काढ दिला नाही ना.
खिचडी
डायरेक्ट खिचडीचा तुम्हाला दाखवलो व्हिडिओ मॅडम.
जाईन तिकडे.
ए तांदूळ, तांदूळ घे, तांदूळ.
आपल्यातच राहतात. नाही, नको नको. तुम्ही तसं कसं गेले
का
जाते जाते बा, काय नाही.
माय धोली या शेतकऱ्याच्या पिठाच्या लोक आहे.
मित्रांनो नान करता काय येणंच लागतंय मित्रांनो. बघा
टाकलं जाणारच नाही इकडे.
मित्रांनो, चांगली चवदार लागत आहे. तुम्ही या मित्रांनो, एकदा अवश्य भेट द्या या आचार्य बघा.
आणि उमट्याची खिचडी खा.
नंबर घ्यायचा असेल तर कमेंटमध्ये टाकून देतो मित्रांनो. हे बघा आता तेल टाकत आहो, ध्यान समजा टाकून द्या.
नाही रे, वास सुटला पाहिजे खमंग.
अरे तेल टाक सगळे.
नाही रे, भाजून लागले, भाजल्याच्या कसं मग कांदा पिवळा.
शेंगदाणे टाकले हो, शेंगदाणे टाकले.
हे बघा मित्रांनो, खिचडी चालू आहे.
जाते जाऊन कुठे
तू व्हायरल करतो आता ते. तू मग आता थांबतो आता.
कर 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 कर.
मीठ मीठ घे.
काय मग तुझ्या
ए मिठाचा घ्या रे.
आचार्य.
आमचे अण्णा
अरे ते पक्का.
अर्धा बोलायला.
ए
सुगंध घेतात.
बोला काही. मीठ पहिला टाके रे बरं.
बोल नका, बोल नका, बोल नका.
ए मीठ तिच्यात नव्हतं टाकले मिरच्या.
मया ना
हा मग लय वाईट ना.
नाही,
हे बघा मित्रांनो रेसिपी.
त्या माणसानं टाकलं, त्या माणसानं नाव जाते का?
सगळे दिसतो मग अण्णा आपण आता पहा.
नाही.
आता समजे जाते व्हिडिओ मध्ये पहाटे फक्त पाच गायचे व्हिडिओ.
सरपंचाला पण तिघे सगळे
परत देत जाते का?
टीव्हीत जात आहे.
युट्यूब नसेल, युट्यूब इंडिया इंडिया
पहा खिचडी मित्रांनो.
हे बघा
सध्या
नाव काय परत हे तुम्हाला काय व्यवस्था नाही.
सध्या तर नाही ना, ते लय व्हिडिओ टाकून लागतात, लय फेमस लागतात, मग पैसे भेटतात ना.
टाकायचे टाकायचे मग.
तू संत्रा घे, पैशाचं काय नाव घ्यायला युट्यूब वर मुका पैशाचं नाव घेऊ नको सध्या युट्यूब वर.
फक्त आता ह्याच्यात हे नाही लसण.
मित्रांनो, आमचा लसणच घरी राहिलं तर पण चला कांद्यावर भागवून घेतलेलं आहे.
झाकण.
हे बघा तांदूळ,
उमा नाईकवाल आचार्य का म्हणा नाही.
बासमती तांदूळ.
अण्णा आमचे पाहत आहेत. अण्णा खाऊन पहा कसं काय होती.
हा राईस डालो, राईस डालो, राईस डालो.
डालेंगे डालेंगे, रुक. पण भाजू दे, भाजल्याशिवाय तो नाही. शुभम काढाय का?
थोडं तेल टाका.
नकल करू माणसाला.
का
चालू घांटी आपले
कॅमेरा कॅमेरा पकड रे तू.
म्हणून ते तो टाकावून नाही का ह्याच्यात पाटातला
ते जाळाय सांगितलं अण्णा तुम्हाला.
गरज नाही देऊ तुझ्या.
भाजा त्यात.
जरा भाऊकडे दाखवून घाम घेऊन कसा आला भाऊला आडवा धरत असतात रे युट्यूबला व्हिडिओ टाकायचा म्हणल्यावर.
त्यातलं काय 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 काढायचं, काय काय टाकायचं.
हा ना, कट कट करू करू.
बोल नका रे.
ए शेंगदाणे खाऊ नको.
सध्या तिथं आपले बापू आहेत पण दिसही ना, तर ते दिसते.
ठीक आहे का? पत्र बसतोय रे.
तरी वातावरण दाखवून बाहेर.
वातावरण जरा
आता जरा थांबून पोहायला जाणार आहो आम्ही समजे. इतक्या लोक आभाळ होतं पण.
हे मित्रांनो, आता तेल टाकत आहो. हे बघा,
बरोबर हाताला जाळ लागेल.
हे आता तेल टाकलेलं आहे.
समजा टाकायचं का?
हो सोड.
तुम्ही चालले तर ते जाळून या.
मग तसं सांग ना.
आमचे कार्यकर्ते
अरे जळ कसं पण लंबी चालवली.
जळते डबेने जळते. एकदा एकदा पेटलं का आली पण
देऊ का याच्यात का टाकून पाण्यात? याच्यात टाकून देऊ.
आज नाही देतच ना जरा.
पाहायला लागल वरली पाटावर.
हे मित्रांनो, आता तेल टाकलेलं आहे.
जळत नव्हते ते.
अहो जळते हो बाप्पा, उगी ते डबल पाटात पडायले किती वार झालं.
आता आपण तांदूळ घेऊ टाकून.
थांब, अंगली खाली कर द्या मला.
हे मित्रांनो, आता तांदूळ घेऊ टाकून.
ओम नायकवाल आचार्य आता तांदूळ टाकत आहे.
बोल बोल ना.
तू नको ते म्हणते आपल्या फक्त नुसतं एडिट कर.
काकाचाच घेऊ बरं आपण. हा, काकाचाच घेऊ.
हे बघा मित्रांनो, आता तांदूळ टाकून घेतो.
अरे लोक.
हे बघा,
खाली खाली.
तांदूळ टाकणं झालं की बघू
बस काय.
आपण किती, 4-5 जण हो ना, उरत नाही आज.
हम्म.
बसले पाहिजे फक्त बघून या.
बस.
हे बघा आता मित्रांनो, तांदूळ घेतले टाकून.
आता किती व्हिडिओ?
आता खाली वरती करू.
1 2 3 4 5 6
हे बघा,
सर्व मस्त खालवर का?
7 8 9 10. 10 व्हिडिओ झाले.
झाकण खालीवर तिकडे.
किधर जाना तो उधर जाना.
थोडं पाणी
हे बघा आता मित्रांनो, खालीवरी केलेली आहे आपण. आता पाणी घेऊ टाकून.
तसं नको टाकू. उद्या माया वेळात काढतील पुन्हा व्हिडिओ काढायचा आपण काढायचं नाही.
असं नाही.
आणि ह्योच व्हिडिओ पाय मिलियन बिलियन वर जाऊ पाहिजे.
थांब थांब.
कोणाची एडिट पाहिजे या.
हे बघा मित्रांनो, आता पाणी घेतलेले आहे आपण टाकून. हे बघा मित्रांनो, आता खिचडी होती आलेली आहे.
होती यायलेली.
बघा मसाला किती वरी आलेला आहे मित्रांनो.